तर नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय धबधबा बघायला आणि त्या धबधब्याचं नाव असं आहे की तमाशाचा खडक म्हणून ओळखला जातो आणि आपल्यासोबत आहेत रवी आणि संग्राम. आणि हा धबधबा पाहण्यासाठी तुम्हाला यावं लागेल गिरगावमध्ये. गिरगावमधून थोडंसं वरती गेल्यानंतर हा धबधबा लागतो. तो आज पूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तमाशाचा खडक हे नाव का पडलं किंवा या पाठीमागचा काय इतिहास आहे हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि ट्रेकिंगला आम्ही आता सुरुवात केली. इथून गिरगावमधून थोडंसं आत आल्यानंतर तुम्हाला 1 ते 1.5 किलोमीटरचा ट्रेक आहे आणि ट्रेकमध्ये जाताना हे असे दोन ओढे लागतील तुम्हाला. हा पहिला ओढा आहे आणि इथून आम्ही आता चाललो आहे ट्रेकिंग करण्यासाठी. इकडे आल्यानंतर तुमच्या ओळखीचा किंवा या गावातील माणूस तुमच्यासोबत असणं खूप गरजेचं आहे, कारण इथून 2-3 अशा वाट्या आहेत की ज्या तुम्हाला दुसरीकडेच घेऊन जातात किंवा डोंगराकडे घेऊन जातात. चकवा खूप आहे इथं, त्यामुळं कोणीतरी माहितीचा माणूस जवळ असावा. तुम्हाला जर धबधबा बघायला यायचा असेल तर सकाळी लवकरच या किंवा सायंकाळी 5-6च्या आधीच इथे या, कारण इथे सायंकाळनंतर गवारेडा येण्याची खूप दाट शक्यता आहे आणि इकडे असतातच मोस्टली. इकडे घनदाट जंगल असल्यामुळं इकडे गव्यांचा वावर खूप जास्त आहे. तर आधी आपण तमाशाचा खडक बघणार आहोत आणि त्यानंतर त्याच्याचवरती एक मोठा धबधबा पण आहे, तोही आपण बघणार आहोत. पण पहिल्यांदा आधी तमाशाचा खडक, जे की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की तमाशाचा खडक हे नाव का पडलं किंवा त्या पाठीमागचा इतिहास काय आहे ते आधी आपण बघणार आहोत. आणि मग नंतर आपण सगळ्यात मोठा धबधबा आहे तोही आपण त्यानंतर बघणार आहोत. तर चला बघूया तमाशाचा खडक नेमका आहे तरी काय आणि त्या पाठीमागचं रहस्य काय आहे ते. मित्रांनो, इथून जात असताना कानीट नावाचा एक किडा आढळतो. तो आपल्या पायाला कधी चिकटला हे आपल्याला कळतसुद्धा नाही, त्यामुळे जाताना इथून शूज घालून जावा असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. आणि माझ्या पायाला सुद्धा तो किडा लागलेला होता आणि हे आम्हाला कधी कळालं, जेव्हा आम्ही जेवायला बसलो त्यावेळी आम्हाला कळालं. एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी माझ्या पायाला कसा लागलेला. हा बघा, हे पायाच्या बरोबर दोन्ही फिंगरच्या मध्ये लागले, बघू शकता तुम्ही कसं कानेट लागलेलं आहे. त्यामुळे जाताना शूज घालूनच जावा.
फायनली आपण आता त्या खडकाजवळ आलेलो आहे आणि एवढी सगळी ही घनदाट झाडे आहे आणि या घनदाट झाडेमधूनच ही अशी पायवाट आहे. उतरताना हळू उतरा किंवा घसरून खाली जाण्याची पण शक्यता आहे, त्यामुळं इथून येताना हळूच या थोडं. तर प्राचीन काळी आत्ताच्या तुलनेत खूप घनदाट झाडे होती. त्यावेळी याच भागातील काही वृक्षांची, झुडपांची तोड करून ते वाळल्यानंतर ते पेटवून देत आणि त्या ठिकाणी भात शेती व नाचणी शेती करत असत आणि सर्वजण मिळून त्याची राखणसुद्धा करीत असत. कारण या भागामध्ये गवारेडा तसेच खूप रानटी जनावरे आहेत आणि ती जनावरे या पिकांची खूप नासधूस करत असत. म्हणून मग या या शेतीची राखण करत असताना एक विरंगुळा म्हणून किंवा मनोरंजन म्हणून गाणी म्हणत किंवा नृत्य करीत असत. त्यासाठीच या भल्या मोठ्या खडकांचा वापर होत असे, जेणेकरून सर्वांना ते नृत्य पाहता येईल आणि त्याचा आनंदही घेता येईल. तसेच या नृत्याला भिवरे असे नाव दिले गेले होते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे एके दिवशी या खडकावरतीच नृत्य चालू होते आणि या खडकावरील नृत्य चालू असतानाच अचानक सर्वजण गायब झाले आणि मग काय, तेव्हापासून या ठिकाणाला तमाशाचा खडक म्हणून ओळखायला लागले. तर अशी ही आख्यायिका आहे या तमाशाच्या खडकाची, जी आम्हाला एका त्याच गावातील लोकांनी सांगितलेली होती. हा तमाशाचा खडक बघून झाल्यानंतर आपण थोडंसं पुढे गेल्यानंतर एक धबधबा आहे मोठाच्या मोठा, जो की 12 महिने 24 तास म्हणजे चालूच असतो. उन्हाळ्यातही जरी तुम्ही कधी इकडे आलात तरी हा धबधबा तुम्हाला पाहायला मिळेल. तर तो धबधबा आता आपण बघणार आहोत. आणि इथे आल्यानंतर मला फक्त एकच गाणं आठवतं, ते म्हणजे
प्रसर शौर्य भारा उत्सरा स्थिर गंभीरा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि भेटूया आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.